उत्तर प्रदेशच्या मथुरा येथे सोमवारी होळीच्या दिवशी भीषण दुर्घटना घडली. या दुर्घटनेत चौघांचा मृत्यू झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेत पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी अपघातस्थळी धाव घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात पाठवले. कार आणि दुचाकीमध्ये ही धडक बसली होती. जैत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील छटिकरा राधाकुंड रस्त्यावर हा अपघात झाला. होळीच्या दिवशी रंगांची उधळण करत उत्सव साजरा करण्यासाठी हे प्रवासी जात असल्याची माहिती प्राथमिक मिळाली आहे. मघेरे येथील हनुमान मंदिराजवळ कार आणि बाईकमध्ये जोरदार धडक झाली. यामध्ये दुचाकीवरील तिघांचा जागीच मृत्यू झाला. मृत तिघेही एकाच गावातील रहिवासी असून होळी साजरी करण्यासाठी ते गावातून बाहेर आले होते. तर झाशी येथील रहिवासी असलेल्या एका व्यक्तीचाही रस्ते अपघातात मृत्यू झाला. पोलीस ठाण्याचे प्रभारी अजय वर्मा यांनी या अपघाताची माहिती देताना सांगितले, तोष गावचे रहिवासी हेमंत बिरजा ठाकूर वय पंचवीस, हुकुमसिंग मेघश्याम ठाकूर वय छत्तीस व महेश बल्लभ पंडित वय पंचवीस हे एकाच बाईकवरून होळी खेळण्यासाठी गावातून बाहेर पडले होते. संध्याकाळी साधारण चारच्या सुमारास हनुमान मंदिराजवळून जात असताना कारला धडकले. त्यामध्ये तिघांचाही जागीच मृत्यू झाला. दरम्यान कारमधील प्रवासीही जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. झाशी येथील गांधी गंज निवासी चंद्रभान कुशवाह बालमुकुंद वय शेहेचाळीस यांचाही अपघातात मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.